काय
काय खरं नाही हे इथं, हे.
लड लावली नव्हती का तुम्ही?
हा लढ झालं का?
लड लावली होती का? त्याच्या अंगावर पण आलं.
देतो असेच मोजायचे कशाला, काय करायचं मोजून?
नाही नाही नाही.
<laughs> बैला मोजून बघ पिल्लू. ए अरे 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 अरे.
परत
तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये.
हा हा
तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजन दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला, तुमच्या परिवाराला, सगळ्यांना शुभेच्छा. नाही का इकडे तू. तर सगळ्यांची शॉपिंग वगैरे झालीच असेल, पण आमची तर कोणी काही शॉपिंग केली नाही, कारण की आम्हाला पैसे वाचवून माझ्यासोबत नाहीच, मला
हा? पाहिजे संग.
पैसे सोबत न्यायचे असं काही नाही. मी मला ड्रेस आणलाय, यांना आणा आणा म्हणलं, आता साड्या तर मी काय आणू शकत नाही. यांना साड्या नव्हत्या आणा, यांनी नाही आणल्या.
अरे महालक्ष्मी साड्या होत्या ना आणलेल्या.
हा, महालक्ष्मीलाच आणलेले म्हणे, त्याच आम्ही घालणार. हे पैसा काय काय माहिती, नाटे आहे नाटे आहे, तुम्ही तुमचं काय करायचं करा म्हणलं. भैयांना मी आणलं. आणि सगळ्यात पहिलं तर ओमची तर झालेलीची शॉपिंग, त्याला जोधपुरी आणलेली आणि काल एक फ्रॉक पण आणला त्याला मुलीचा मस्तपैकी. त्याचे दोन दोन शॉपिंग झालेलं आहे. आता एक आज तो माहिती आहे का मस्त जोधपुरी घालून दिवाळी साजरी करणार आणि उद्याच्याला जो फ्रॉक आणलेला आहे ना तो फ्रॉक घालून तेव्हा एक दिवाळी साजरी करणार असं आहे.
आची हा
आता बघा काय चालू आहे सर.
ते फोटो
काय करतो तू?
लाइटिंग लाइटिंग लाइटिंग.
लाइटिंग. हा, आणि आज लक्ष्मीपूजन आहे आणि अजून पण आमची लाइटिंग. हे बघ
तुला साडी घ्यायची? ए तुमच्या दोघांपुरती टाकायची, दोघांपुरती मला नाही पाहिजे.
काय चाललंय तुमचं, चहा पाणी. गोलू कसं आहेस बाळा तू?
आज दिवाळी आहे, मम्मी आजारी पडली, दवाखान्यात जाऊन आली.
हा
हो, आणि आज दिवाळीच्या दिवशी तर मम्मीला दवाखान्यातून नेऊन आणावं लागलं.
हा
दवाखान्यातच फटाके फोडून आली मम्मी.
आज बाजारामध्ये पण लय मोठे फटाके आलेले. तर
चला मग बाजार करू.
लसूण फटाका कुठे आहे?
तुला लसूण फटाका फोडतो का?
कुठे लसूण फटाका? लसूण फटाके लय मजा येते त्याची.
लय वाजता उभी तू.
गोलू तुला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी दिवाळी म्हण. Happy Diwali to all of you
Happy Diwali.
म्हण.
आपल्या सहपरिवाराकडून
नाही, हे आमचं आमचं आहे ना, आमचा गोलू मुका आहे, है ना?
बोलू मुक्का आहे आणि लाजतो भरपूर, लाजत होतो.
मग बोलत काऊन नाही तू? बोल लवकर.
आपल्या परिवाराकडून सहपरिवाराकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कोणता सहपरिवार कोणता?
पूर्ण कौलिंगे परिवार,
हा, कौलिंगे संपूर्ण परिवाराकडून तुमच्या सर्व परिवारास खूप खूप शुभेच्छा असं म्हणत होती आई.
ओम परिवार आहे का?
तर आमच्या इथं माहिती आहे का, तुम्ही फराळाला येऊ शकता.
हा
सध्या तरी आमच्याकडं पाकात न बुडलेले गुलाबजामुन हे रेडी झालेले पाक, कारण की याने काय झालंय, गुलाबजामुन जास्त तळलेत आणि पाकच कमी केलाय, तर ते भिजले पण नाही. हे पाहिजे कसं असं काय झालं तुला?
हा, तू खाल्ला का? हा.
बिना मसाल्याचा चिवडा रेडी आहे.
हा, आणि काय झालं माहितीये का, एक मसाल्याची पुडी आणली आणि दोन मुरमुऱ्याची पुडी टाकले तर चिवड्याला मसाला पण कमी पडला. हे एक हुकलं, बाकीचं तर ते बोटोळे बिटोळे काहीच नाही केलेलं, असं झालेलं आहे बा. अरे यार, भांडे गिंडे नको वाजू. तर असं काय झालेलं आहे बघा. आणि शॉपिंगचा व्हिडिओ म्हणलं होतं करल, काल मम्मी गेली तर मम्मीनं काय केलं माहिती आहे का, जरा हे ओमच्या आहे ना कानातल्या बाळ्या आणल्यात करून, आणि माझं पण नेलं होतं हे ब्रेसलेट, याला पॉलिश करून आणली नाही का.
नाही, पण अगोदरच जास्त पाणी पाणी होतं किचन मध्ये, ते आणखीन दिलं एक ग्लास टाकून.
हां, तर चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. आता आम्हाला लाईटिंग लावून घ्यायची आहे, कारण की आज
पाणी झालंच पाहिजे.
हा, काम केलं झालं.
दिवाळी आहे पण अजून पण लाईटिंग लावणं झाली नाही, कारण की आत्ता शेतातून आलो मी, शेतात भरपूर कामं चालू आहे. काय सांगा तुम्हाला, आता आपल्याला करायची आता खरबूजची शेती, त्यासाठी रानात आपलं रेडी करणं चालू आहे.
हो ना.
आता मी काय केलंय, जे भूस होतं ते भूस देऊन टाकलं एक जणाला, राहिलेलं जे आहे ना खाली ते पेटवून टाकलं, असं केलंय आता.
हा हा. जेरी करायचं आपल्याला, जेरी करायचं.
चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. आता हे पहा बाईचा खजिना, आता लक्ष्मीपूजनला पैसे काढायचे म्हणून एवढे पैसे काढले बाईना, आणि ते मोजता आहे ना मला मोजायला दिलं.
बांगडे फुटाले खाली पडले बरं.
पहा आता किती नोट आहे बघा तुम्ही, किती एक दोन, बाप नोटात नोटाची टाकलेले आहे, मला मोजता पण नाही येईल. 60, 80, 100, 110, 110, बाई 110 आहे.
काय
अरे उडाले <laughs> बापरे बाप, पाय बा कशा नोट आहे.
कोण जाय ना, कोण पडले, कोण होय ना.
अरे बाबा माझा 50 पण आहे. पहा खजिना. आणि 10 रुपये नाही म्हणत, 10 रुपये नाही, आ, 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 काय
फाटकी कोणती नाही का?
हे बघा एवढा खजिना निघला आता बाहेर ना. आणि नेहमी कधी म्हणलं बाईला हे 10 रुपये देईन चिल्लर, हे 5 रुपये देईन चिल्लर,
माया कधी बंद
बाईकडे 1 रुपया निघत नव्हता. आणि ते पोरगं रडायला लागलं, त्याला पण पैसे लागते माहिती आहे. आणि एक नाही, एक घेतलं दुसरी मागतं, दुसरी मागतं, तिसरी मागतं, असं चालूच राहतं तिथं. बघा आता लक्ष्मीपूजनसाठी एवढे लक्ष्मी बाहेर निघली बघा.
म्हणून का त्याची कोंबू नाही नाही का?
अजून आहे का कोणाची लपलेली?
नाही रे बाबा, आपले जे हा हा अरे
आहे का?
अरे
हाय हाय हाय, अजून लपलेली. चला लवकर, मी मोजायला बसलेलो आहे. पटा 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 काढा. आ अरे ते लपून नसते ठेवीत.
कुठे
नाही, माझी आई मी ठेवली तिथं, माझी मोबाईल मध्ये आहे ना.
मोबाईल मध्ये येते ते.
हा, माझ्या मोबाईल मध्ये. बाई हे राहू देतो असेच, मोजायचे कशाला, काय करायचं मोजून.
याला म्हणते याला. नाही नाही नाही
<laughs> बैला मोजून बैला पाहिजे म्हणजे आता किती भरले, मग नंतर बाई पूजा झाली की पुन्हा एवढेच घेणार आहे. आहे ना बाई?
लपून नाही नाही का पूजा करताना.
हा, पूजा करीत असते, बरोबर आहे, लपून नाही ठेवत. बाप रे बाप, 10 10ची चिल्लर बाई, किती असते पण?
अरे याला मोजता बी येईना पैसे.
अरे मोजलीच नाही बाई, आताशी नोटा लावल्या बाई मी. तू एक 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 देऊ राहिली.
एक एक कशाला काढून दे.
हा. 3, 4, 5, 6, 7, 8, 10, 12, 14, 16, 18, 20, 22, 24, 26, 28, 30, 32, 30, 37, 37, 42, 47, 57, 57 आणि हे 670 झाले बाई. आता 26, 670 बाई. धर, नीट ठेव, लय मोठे झाले. 25, 30, 40, 50, 50, 60, 70, 80, 90. बाप, 20चा रोकड्या बाई आपण, 20चा रोकड्या, 20चा. 110, 120, 130, 140, 150, 151.
झालं का रे?
शुभ आकडा.
उगाच काम हा.
670 आणि 151 बाई, किती झाले? 720 आणि ते 100, 820, 821 रुपये. शुभ आकडा आहे 821 रुपये. चला आता टाका खिशात. चला घे बरं हे फटाके.
टाकली
हे बघ, टाकले तू लसूण फटाके, लसूण फटाके टाकले. बापरे बाप, अरे हातातच का? अरे बाप, पाहिजे फटाके फोडणं. अरे देवा, अरे जागीत का?
टाकून द्यायला लागलो.
<laughs> लांब फेक, लांब, अरे लांब फेक.
खाली टाक.
अरे बाप,
असं फेकायचं पिल्लू, फेक हा.
<laughs> फेक, अरे फेक ते तुझ्या खाली ते, हे इथं खाली
सोड हे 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 घे.
फेक. अरे बापरे, हे बघा छानशी इथं ताईनं, वहिनी, मम्मीनं आणि वहिनीनं इथं रांगोळ काढली.
अरे बापरे.
काय मस्त. आम्ही आता दिवे वगैरे लावून घेतले, गाड्यांची पूजा करून घेतली सगळं. आणि आज विषय झाला काय माहितीये का? लाव गोलू लाव. अरे हे दुसराच आहे का? म्हणलं गोलूच आहे.
दादू येतो दादू.
कोणता तडतडी
साधं आहे देव, तडतडीची पाकिट.
फटाका आहे कोणता आहे? अरे फटाका आहे ना रे तडतडी. <laughs> इथं काय झालं माहितीये का, तो लाईट दिसतोय तुम्हाला, इथं कंदील आहे. पाऊस आला, पावसाच्या डायरेक्टली खालीच निसटून आला, तर तिथला आमचा तो शो गेला. आणि प्लस अरे बाप, लाइटिंग आणली होती भैयाना, तर त्या लाइटिंगचा पण विषय असा झाला, आणलेली एक पण लाइटिंग चालली नाही, 5-6 होत्या, तर ते पण 400-500 रुपयाचा आपला लॉस झाला. आणि म्हटलं काहीतरी चांगलं डेकोरेशन करावं, तर ते जमलंच नाही. हे बघ असे रॉकेट लावतात, एवढं फास्ट उडत आहे.
ते बघ, ते बघ, ते बघ. ए, ए, पिल्लू.
अरे बाप. <laughs> गेलं. झालं का तुझं? काय बघतो तू?
बापरे,
दे ना भाई चालली.
झोपायच्या आधी सुरसुरे ठेव का त्याला.
हा सुरसुऱ्या दे त्याला, सुरसुऱ्या. ह्यो भेटत नाही, बॉम्ब वाजला काय, काही वाजलं काय, काही होत नाही आम्हाला. आणि इथं बघा आमची आता पूजा तयार चालू आहे. बाई तू रेडी झाली? बापरे बा, यांचं अजून बाकीचे का? अरे हे लाईट कोण पण ठेवलं तुम्ही? हे बघा इथं पूजा मांडलेली आहे, अजून पूजा बाकी आहे आमची. पण काय झालं माहितीये का, आज दिवसभर ओम झोपलाच नाही आणि तो एवढा परेशान करायला लागलाय, त्याच्यामुळं त्याला काय मग आम्ही म्हटलं जरा झोपायच्या अगोदर फटाके वाजू द्यावा आणि सुरसुऱ्या पण हे करू द्या. अय धर पिलो, हे बघ काय करायला बघ पप्पा, धर बरं, धर तू हातात. धरली, त्यो पण दिव्यावर धरीन भैया, धर.
धरा धरा धरा. पिलं धरा असं धर धर, धर.
नाही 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 नाही, याच भी वाटतंय, धर.
असं धर, असं धर.
वा खतर रे, जमत का? वा इकडे बघ पिल्ल. ए अरे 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 अरे, खूप छान खूप छान खूप छान. अरे अरे ते बॉम्ब आहे ना रे, पाय पुरं फटाक्यासारखं बॉम्ब वाजवायला लागले बाबा. काय खरं नाही, मला भी वाटतं पण या लेकराला भी वाटत नाही बाबा, अवघड काम झालंय. अरे रे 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 रे, खूप छान.
धर ना.
बोले बॉम्ब येतो लावलेला, तिकडे नको जाऊ,
धर, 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 असं करा फिरा. हं?
काय खरं नाही. ए भैया ते तिकडे फेक बरं नालीत.
संपले संपले.
अरे यार गप्पा गप्प बॉम्ब लावायला लागले रे, बापरे. तर बघा आज इकडे पाऊस पण खूप झालाय आणि गरमाट पण एवढी आहे ना भयंकर. तर हा असा शर्ट आणलाय मी मस्त, आणि ब्लॅक पॅन्ट आहे. मग तर कसं वाटतं सांगा. आणि बाळाला तर एक नंबर अशी जोधपुरी मला खूप आवडली. बाळाला आहे ना, वहिनीना आणि भैयाना दोघं जणांनीच आणलेली जोधपुरी. तसं फोटो टाकले होते पण फोटोवर एवढं काय लक्ष देतं. आणि एवढं भारी वाटतोय ना तो तसा लुक तर खूपच भारी. आणि मज्जा पण खूप घेतोय, कारण की जिथं मला हे बॉम्ब लावताय बाहेर लेकरं, फटाके फोडताय, मला भीती वाटते, पण त्याला काहीच प्रॉब्लेम नाहीये. थोडा खतरनाक आणि असा डेंजरस व्हायच्या मार्गावर आहे ना खूपच. काय करतो रे तू? हे बघ, हे बघा कशी नोट खातो. हे बघा काय करतो. हे बघ इकडे बघ, काय करायला तू? अशी नोट खात असते का? हा इकडे सोड बघ, सोड सोड सोड, अरे सोड सोड. <laughs> नाही नाही, रडन देऊ पण सोडणार नाही. बघ काय तू खायला दुसरं काही नाही. लई अवघड आहे आमचं. चला आता पूजा वगैरे आमची तयारी चालू आहे, घेतो जरा आवरून आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळामध्ये. अरे भाई तू काय करेल इकडं? म्हणलं काही पेटलोच कोण इकडं? अरे देवा, अरे भाई पेटलं ना.
एकटीच फटाके वाजवली मग.
अरे बाप, अरे ते फोटो ते बघ ते, अरे भाई ते पेट ते जो, अरे
भाई थांब ना, हे पेटलं तर
कापसाचं पेटलं ते.
एवढ्या जवळून कशात पेटल ते?
बापरे.
एकटीच पेटलं एवढं आतमध्ये.
अरे देवा बाई, म्हणलं इकडं काय पेटलं कोण म्हणून इकडं आलो आम्ही.
अरे मम्मी नाही
आमच्यात एकच करायचं ना बाई, अवघड आहे रे बाबा. बघा ह्या असं काही काम करते बाई. अरे देवा, चला जाऊ दे, बाकी काय झालं नाही. हे बघा इथं कवाजे फटाके वाजून चालले, एवढं लडबीड वाजिल्या सगळं केलं, दिवे इजून टाकले आता.
मी लाईतच राहते ना तुम्ही.
आतून घे, आतून
अरे हवा नाही जायला लागले ते, आम्ही नाही जे.
एकच लावणार, दोन दोन नाही.
हा
मला झाड लावायचं. मग एकच लावायचे, एका चार फटाके लावणं होते. ते फटाके
वहिनी झाड लावलं रे बाबा,
यांनी लावले.
तिकडे बघ, तिकडे बघ पिल्ल बघ.
तिथंच उभा राहा वहिनी तुम्ही.
सरक सरक सरक. अरे लांब होय, माग होय सरकार रे.
मागवा वा मागवा.
आता अंगावर
अरे बाबा अंगावर आलं रे, किती धुपण आलं. बाई तुला काय लावायचं?
साडे जळाली मला.
आई लावा धर.
बाई तुला काय लावायचं?
नाही
मला काय नाही बाबा, मला काय नाही.
हा हो का? तू तर लसूण फटाके वाजवू लागली.
मग ते दोन.
ऐका ते जमते म्हणते.
लसूण फटाके बाई द्यायचं का लसूण फटाके?
बाई बॉम्ब लावणार आहे.
बापरे बा, हे मम्मी लावली रे बाबा आता.
मम्मी फुटला फटाका आता त्यावरची फटाकाच फुटला.
नाही नाही
मला लाव बरं मग.
थांब, हवा सुटली. अरे लागलं लागलं लागलं, हो इकडं. बाप रे बाप, तुम्हाला नुसते झाडच पसंत येईल का? जाऊ दे त्याला, गाडी घेऊन जाऊ दे. हे काय आहे? हे लावा ना. हे काय आहे?
त्याची भीती वाटते भाऊ.
मला
हे लावा.
लाव लाव लाव.
तुम्ही त्या सुरसुऱ्या घ्या ना आतून पेटून हे.
पेटून नाही त्याच्या.
अरे मम्मी देतच नाही भेटणार.
अरे त्याला वाकड
ए मम्मी, हवा एवढी सुटलेली आहे, ते नाही असं भेटणार. ते सुरसुऱ्या घेऊन येले,
तुम्ही ते बाहेर कशाला काढत?
टोपल्यात लावायचे का?
सुरसुऱ्या घेऊन टोपल्यात नाही. अरे बाप बाप, तिकडं बाय कसं चाललं ते, कुठं चाललं ते?
घरात लावायचे? घरात.
ओय, काय लावायचे?
पिल्लू बघ बघतोय, नुसतं बघतोय पिल्लू.
काय बघतो रे?
पिल्लू बघ कसं बघ.
बघा यांचा दिवाळीचा धमाका. बैसरक बैसरक बैसरक, या या.
सरक बाई सर.
हे काय कसं लावायचं हे?
लावा त्याला वरतून, कसं आहे काय माहिती. डायरेक्ट लावा, ठेवा ना खाली, ठेवा ना.
अरे कसं लावायचं?
अरे डायरेक्ट लावा त्याला सुरुसुरी. बघा बरं काय आहे, काय आहे, काहीच मिळ नाही त्याचा. लावा पेट. अरे अरे हे पण झाडे, वाव. अरे हे तर लय डेंजर होत.
आई आई तुम्ही हे लावा.
कोणतं?
आई हे लावा तुम्ही. धरा धरा.
तो बॉम्ब आहे बरं.
नाही नाही आई, बॉम्ब नाही.
पेटो पेटो, दाबून धर. अरे लागलं. अरे बाप रे, अरे बाप रे, गाड्याचं काही खरं नाही आज. कोणता आणणार रे असं?
आता चक्री लावायची.
अ ते ते हे होईन ना कोणाला चटका बस.
ते झाड पेटू लावलं ते तसं.
कोणतं लावतो लावतो.
आणि इकडे मी घेतो.
नको नको, लाव.
हे लावू का?
काय लावायचं लावा.
सुरसुरी आणते अगोदर.
कुठे ते भुई चक्कर?
नाही लागत का ते?
लागतं लागतं.
बस लागतं, सोड सोड आता फिरतं नाही.
भिंगलं भिंगलं भिंगलं. अरे रे रे, अरे लय कमी स्पीड याला. एवढं दम ना. अरे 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 काय करणार? अरे आता लय भिंगलं. चला आता मोठाले बॉम्ब लावायला लागले. चला बरं घरात पटापटा.
घेता आला असता ना, लावला असतं छान दिसला असता ना.
कशाचा? हा तू साडी कुठं जळाली हो? मी साडी कुठं जळाली तुझी? बापरे बाप, काय खरं नाही,
काय
काय खरं नाही. हे इथं, हे, हे.
लड लावली नव्हती का तुम्ही?
हा लढ झालं का
लड लावली होती त्याच्या अंगावर पण आलं.
कोणाच्या?
बापरे, सगळा अपशकुनच झाला. हे बघा, आमचे फटाके लावणं झालं, सगळं वाजून झालं आणि जस्ट लगेच पाऊस चालू झाला 0 सेकंदामध्ये. बघा, भयंकर पाऊस चालू झाला. आता हरभरा वगैरे सगळं पेरलेलं सगळं काय मातीत जायची वेळ आलेली आता.
नाही का?
पाऊस जास्त झाला तर होईन काही नाही. बरं चला करा आपल्याला जेवायला आता.
फुटायला टाइम लागला
हा हो, तर भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि फटाके जरा व्यवस्थित वाजवा, कारण आमचं पण असंच झालंय.
वा का फटाके फोडले पिल्ले दोन असं टन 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 टन.
थोडं एक दोन फटाके ते उडून आले पाहिजे. हे थांबलं, यांना वाटलं कुठे एवढं उडून यायलं, त्याच्यामुळे हे सगळं झालं. तर चला, बाकी दुसरं काही झालेलं नाही आहे. आणि आमची दिवाळी कशी झाली ते तर आता तुम्ही सांगा कमेंटमध्ये.
बाप बाय बाय बाप. नाही, पाणी पाण्याचं नाद नका लागू आता चुकीचं ते तर
आमच्यामुळं माझ्यामध्ये तर व्यवस्थित झालेली आहे, कारण की सगळे इकडे आलेले होते, आनंद आणि पिल्लूची माझ्या यावर्षी आजीना फटाके वाजले ते एकदम आनंदाचा क्षण होता.
किती बोलले माहिती का आम्हाला?
तुमची दिवाळी कशी झाली ते देखील कमेंटमध्ये सांगा. भेटतो पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये.
हो, ताबडतोब ताबडतोब.
तोपर्यंत सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. Bye bye.